उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. सातपूर विभागात अतिक्रमण कारवाईत गरिबांवर अन्याय. एकीकडे अतिक्रमण कारवाई तर काही ठिकाणी दुर्लक्ष. Nashik महानगरपालिकेच्या वतीनं सातपूर विभागात जोरदार अतिक्रमणाची कारवाई सध्या सुरू आहे. त्यात काही गोरगरीब लोकांचे देखील लाखोंचे नुकसान झालेलं आहे. मात्र एकीकडे सातपूर मनपाच्या वतीनं कारवाई होत असताना सातपूर त्र्यंबक रोड येथील काही भागातील अतिक्रमणांवर महानगरपालिकेच्या वतीनं कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण अधिकाऱ्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह सध्या निर्माण होत आहे. या गोष्टीकडे मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी लक्ष देण्याची गरज सातपूर भागात दिसून येत आहे. अतिक्रमण कारवाई फक्त गरीब लोकांसाठीच की काय, असा देखील प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने निर्माण होत आहे. यात प्रामुख्याने सातपूर गावातील मध्यवर्ती ठिकाण अर्थातच सातपूर बस स्टँड समोरील जय महाराष्ट्र टी स्टॉल या दुकानावर गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिका कारवाई करत नाही, याची देखील नागरिकांमध्ये दबक्या आवाजात नाराजीची चर्चा सुरू आहे.